हे आहे वर्षभर टिकणारं कढीचं प्रीमिक्स. खरं नाही ना वाटत, पण हो, कढीचं सुद्धा प्रीमिक्स बनतं आणि अगदी वर्षभर टिकतं. हेच वापरून आपण नेहमी जशी कढी बनवतो त्याहीपेक्षा चांगली कढी अगदी 2 मिनिटांमध्ये आपण बनवू शकतो. नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत कढीचं प्रीमिक्स आणि त्यापासून झटपट 2 मिनिटात तयार होणारी कढी. हे कढीचं प्रीमिक्स वापरूनच मी ही कढी तयार केली, ती सुद्धा फक्त 2 मिनिटांमध्ये. एकदा जर का तुम्ही हे प्रीमिक्स बनवून ठेवलं तर तुम्ही फक्त 2 मिनिटांमध्ये कढी बनवू शकता. मग कढी बनवल्यानंतर तुम्ही कढी पकोडे किंवा मग बुंदी कढी, तुमच्या आवडीचं तुम्ही काहीही बनवू शकता. अगदी झटपट असा तयार होणारा हा कढीचा मसाला, अर्थातच प्रीमिक्स. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे प्रीमिक्स वर्षभरसुद्धा खराब होत नाही, कारण याला मी खूप छान खमंग भाजून घेतलंय. याला थंड झाल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये झाकण लावून ठेवून द्या आणि वर्षभर वापरा, काहीही होत नाही. जेव्हा तुम्हाला कढी तयार करायची राहील बस तेव्हा तुम्ही ताक घ्या, त्यात हे प्रीमिक्स टाका, मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तेवढं टाका आणि बस एक उकळी घ्या. अगदी 2 मिनिटांमध्ये तुमची कढी तयार होईल. मी प्रत्येक वस्तूचं जे मेजरमेंट दिलेलं आहे, अगदी मिठाचं सुद्धा तितकंच तुम्ही परफेक्ट घ्या, म्हणजे कढी अगदी परफेक्ट बनेल. तुम्हाला साधं मीठ टाकायची सुद्धा गरज नाही आहे. हे प्रीमिक्स तुम्ही तुमचे मुलं किंवा मुली बाहेरगावी शिकत असाल तर त्यांना सुद्धा देऊ शकतात किंवा आपल्याला सुद्धा घरामध्ये काही कमी कामं नसतात. हे प्रीमिक्स बनवून ठेवलं तर आपला वेळ खूप वाचतो. चला तर मग बनवूया वर्षभर टिकणारं कढीचं प्रीमिक्स. प्रीमिक्स बनवण्यासाठी सर्वात आधी मी घेतला आहे हा एक बाउल. बाउलवर मी चाळणी ठेवली, त्यात टाकते मी आता 1 कप बेसन. आपल्याला घ्यायचं आहे एकंदरीत 2 कप बेसन. हा दुसरा कप. हे बेसन आता चाळून घ्यायचं. बेसन चाळणं गरजेचं आहे. बेसन चाळून घेतलं म्हणजे यातल्या सगळ्या गिठोळ्या निघून जातात. हे मी रेडीमेड बेसन घेतलंय, तुम्ही आपल्या घरात जे बेसन असतं दळून आणलेलं ते घेतलं तरी चालतं. बेसन चाळून झालं, आता याला आपण एका साईडला ठेवून द्यायचं. खलबत्त्यामध्ये आता मी टाकते 1 टेबलस्पून धने, म्हणजे 1 मोठा चम्मच. या धन्याला अगदी थोडंसं जाडसर आपल्याला कुटून घ्यायचंय, खूप जास्त बारीक अशी पावडर नाही करायची, थोडंसं कुटायचंय. आणि हे कच्चे धने, याला भाजलेलं नाहीये. हे कुटलेले धने मी आता एका वाटीमध्ये काढून घेते. हे आहेत 6 ते 7 दालचिनीचे मीडियम साईजचे पीस, 15 ते 16 लवंग घ्यायची, 5 ते 6 लाल मिरच्या, त्याचे मी तुकडे करून घेतले. तुमच्याकडे जर बोर मिरची असेल तर ती सुद्धा चालते, तुम्ही ती सुद्धा टाकू शकता. जी आपण तडक्याला वापरतो तीच ही मिरची आहे. 7-8 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या, 1 छोटी वाटी कढीपत्त्याची पानं, 1 टेबलस्पून जिरे, हा टेबलस्पून आहे. अर्धा टेबलस्पून मेथीदाणे, 1 टेबलस्पून मोहरी आणि मीठ घेत आहे मी 2.5 टेबलस्पून. हे मीठ जे आपण रेग्युलर रोज वापरतो ते हे मीठ आहे. 2.5 टेबलस्पून मीठ. आता तुम्हाला वाटेल मीठ जास्त होईल, पण नाही, मीठ जास्त होत नाही, कारण याच्यामध्ये आपण जेव्हा ताक मिक्स करतो तेव्हा ते ताक जास्त असतं आणि प्रेमिक्स मात्र कमी असतं. आता आपण सुके मसाले घेऊया. त्यात घेते मी 1 टीस्पून हळद. प्रीमिक्स बनवताना मसाल्यांचं माप हे परफेक्ट असावं लागतं, तरच मग प्रीमिक्स अगदी परफेक्ट बनतं. 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून कश्मीरी लाल तिखट घेतलंय मी हे, कारण आपण हिरव्या मिरच्या पण वापरणार आहोत आणि लाल मिरचीचा तडका पण देणार आहोत, त्याच्यामुळे कश्मीरी लाल तिखट घ्यायचं, हे तिखट नसतं. 1 टीस्पून हिंग घ्यायचा. जवळपास सर्व मसाले आता आपले घेऊन झाले. आता पुढची स्टेप करूया. तापायला ठेवली, त्यात टाकते मी 1/3 कप तेल. जे तुम्ही रेग्युलर वापरतात ते तेल टाकायचं. 1/3 कप तेल मी घेतलं. आता स्टेप बाय स्टेप मी ज्या पद्धतीने मसाले टाकत आहे तशा पद्धतीने टाकायचे, कारण कसं असतं काही मसाल्यांना व्हायला वेळ लागतो तर काही पटकन होतात, त्याच्यामुळे आपण सर्वात आधी टाकूया दालचिनी. आणि गॅस एकदम मोठा करायचा नाही, लो गॅसवर ठेवायचं. नंतर टाकूया लवंग. लो फ्लेमवरच याला थोडंसं आपण आता हलवून घेऊ. याचा फ्लेवर पूर्ण तेलामध्ये उतरतो, त्याच्यामुळे गॅस मोठा करू नका. आता यातच टाकायचा मेथीदाणा. याला अगदी थोडंसं परतवून घ्यायचं, म्हणजे याचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो. हे थोडंसं आता गरम झालं. आता यात टाकायची हिरवी मिरची. हिरवी मिरची थोडीशी आपण क्रिस्पी होऊ द्यायची. मिरचीचा कच्चेपणा निघाल्यानंतर त्यात टाकूया धने. धने टाकल्यानंतर आता त्यात टाकायची आपल्याला मोहरी. मोहरी थोडी तडतडू द्यायची. हा मसाला एका साईडला थोडा सरकवून घ्यायचा. मोहरी तडतडायला लागली, त्यात टाकायचा आता जिरे. अगदी स्टेप बाय स्टेप सगळ्या वस्तू टाका, म्हणजे सगळे मसाले छान व्यवस्थित परतवले जातील.
आणि हे सर्व मसाले छान खमंग परतवले म्हणजे प्रीमिक्ससुद्धा खूप छान बनतं आणि मग नंतर त्याच्यामुळे कढीसुद्धा आपली खूप छान होते. आता कढीपत्ता, कढीपत्ता पण थोडासा क्रिस्पी करून घ्यायचा. लाल मिरची मी मुद्दामून आधी नाही टाकली, कारण मिरची पटकन होते आणि मग नंतर ती काळी दिसते, त्याच्यामुळे मी आता हे झाल्यावर लाल मिरची टाकेल. कढीपत्ता आता थोडा क्रिस्पी होत आला, त्यात टाकूया लाल मिरची आणि नंतर हिंग. हे मसाले परत एकदा छान परतवून घ्यायचे थोडेसे. हे जर आपण खमंग परतवून घेतले तर प्रीमिक्स वर्षभर टिकतं आणि जर आपण कच्चेच ठेवले तर मग प्रीमिक्स थोडं खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे कसं याला छान खमंग परतवून घ्या. आता यात आपण हे छान झालंय, यात टाकूया आपण हे सुके मसाले, धना जिरा पावडर, तिखट, हळद आणि हे मीठ. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. याला सुद्धा थोडंसं परतवून घेऊ. या सर्व मसाल्याचा खूप छान सुगंध येतोय घरामध्ये. आता यात टाकायचं आपल्याला बेसन, जे आपण चाळून ठेवलं होतं, 2 कप बेसन. हे बेसन आता छान खमंग भाजून घ्यायचं. अगदी लो फ्लेमवर याला भाजायचं, इथे घाई करू नका. सगळ्या वस्तू व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायच्या याच्यामध्ये. हे बेसन आता खमंग होईपर्यंत मी याला लो फ्लेमवर भाजून घेते. खमंग भाजून झालं, याला 8 मिनिट लागले मला भाजायला. आता याला काय करायचं, थंड करायला ठेवायचं आणि सारखं मात्र एकसारखं हलवत राहायचं, कारण कढई गरम आहे, किंवा मग दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्या. हे थंड झालेलं प्रीमिक्स, यातलं आता मी 1/4 कप प्रीमिक्स बाजूला काढून घेते, त्याची मी आता कढी बनवते. आणि हे बाकीचं जे प्रीमिक्स आहे याला आपण काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. ज्या भांड्यामध्ये मला कढी बनवायची आहे ते भांडं घेतलं मी, त्यात हे आपण 1/4 कप प्रीमिक्स टाकूया. तुम्ही आता दही वापरू शकता किंवा ताक वापरू शकता. दही असेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्या पाणी टाकून. माझ्याकडे ताक बनवलेलं आहे तेच मी आता वापरते. हे सुरुवातीला अगदी थोडंसं ताक यात टाकायचं आणि याला फेटून घ्यायचं. एकदम पूर्ण ताक टाकू नका, कारण नाहीतर मग त्याच्या ज्या गिठोळ्या असतात त्या मिक्स होणार नाही. याला आता चमच्याने छान असं फेटून घ्या, म्हणजे छान सगळं व्यवस्थित मिक्स होतं. आता हे व्यवस्थित मिक्स झालं, यात टाकायचं आता ताक. 2 कप ताक मी आता यात टाकते.
हे आता गॅसवर ठेवायचं भांडं आणि याला अगदी थोडंसं उकळून घ्यायचं. खूप जास्त अशी उकळायची गरज नाही, कारण आपण पीठ वगैरे छान खमंग भाजलेलं आहे बेसनाचं. याला थोडं मिक्स करून घेऊ आणि आता हे भांडं आपण आता गॅसवर ठेवायचं. या कढीला आता मीडियम फ्लेमवर एक उकळी येऊ द्यायची. खूप जास्त उकळवायची बिलकुल गरज नाही आहे. आणि मी याला टेस्ट करून बघितलं, अगदी मीठसुद्धा परफेक्ट आहे, जेवढं आपल्याला लागतं तेवढं मीठ आहे. ही कढी बनवताना म्हणजे प्रीमिक्स बनवताना आपण साखरेचा बिलकुल वापर केला नाही, पण सहसा कढीमध्ये थोडीशी साखर आवडते सर्वांना, त्याच्यामुळे थोडीशी साखर मी टाकते अगदी चवेला. तुम्हाला जर आंबटच ठेवायची असेल तर तुम्ही साखर नका टाकू. आपण इथे खूप कमी तेलाचा वापर केला होता, त्याच्यामुळे आता मी थोडासा तडका दिला, थोडंसं तिखट टाकून. आणि हवं असल्यास तुम्ही तूप आणि तिखट टाकून सुद्धा तडका देऊ शकता. मी तेलाचा दिलेला आहे. याला आता मिक्स करून घ्यायचं. तयार झाली आपली प्रीमिक्सची कढी अगदी 2 मिनिटांमध्ये, याला बिलकुल वेळ लागत नाही. कढीला आता उकळी आली. बस आता गॅस बंद करायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी घट्ट आणि किंवा पातळ करू शकता. आता गॅस बंद करून सर्वात शेवटी यात आता कोथिंबीर टाकायची, थोडीशी फ्रेश कोथिंबीर. तयार झाली प्रीमिक्सची कढी. बघू शकाल आपण, अगदी पाहिजे तशी आपण फ्रेश जशी बनवतो तशीच कढी तयार झाली. तयार झाली कढी आणि कढी प्रीमिक्स. आपण सुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.